छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अभिनेते राहूल सोलापूरकर यांनी वादग्रस्त विधान केलंय. याबद्दल कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राहूल सोलापूरकर यांचा निषेध केला. तसंच सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारण्यात आले. कागल बसस्थानकासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. अभिनेते राहूल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन झालं. राहूल सोलापूरकर यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. तसंच सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारण्यात आले. राहूल सोलापूरकर यांनी राजर्षी शाहू महाराज यांची भूमिका साकारली आहे, पण त्यांना शाहू महाराज समजलेच नाहीत अशी टीका करण्यात आली. राहूल सोलापूरकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैया माने यांनी केली आहे. राहूल सोलापूरकर Kolhapur जिल्ह्यात आल्यास त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा प्रकाश गाडेकर यांनी दिला. आंदोलनामध्ये चंद्रकांत गवळी, नवल बोते, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, संजय ठाणेकर, इरफान मुजावर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.